संविधानाचा विसर पडल्याने महिला का अधिकाऱ्याचा पालकमंत्र्यांना भरसभेत जाब. नाशिकमधील प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात संताप. सविस्तर वृत्तांत. नाशिकमध्ये सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय सोहळ्यात आज एक खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे, ज्याने उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. राज्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन हे ध्वजारोहणानंतर आपले अधिकृत भाषण करत असताना त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या नावाचा उल्लेख टाळला किंवा त्यांना त्याचा विसर पडला असावा. ही बाब लक्षात येताच कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या वन विभागातील कर्मचारी माधवी जाधव यांनी अत्यंत धाडसी पाऊल उचलत मंत्र्यांना भर सभेत जाब विचारला. संविधान दिनीच तुम्ही संविधानाच्या जनकाचे नाव कसे विसरू शकता, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. या प्रकारामुळे काही काळ तिथे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत माधवी जाधव यांना बाजूला नेले. मात्र त्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत, मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीची माफी मी मागणार नाही, असा बाणेदार पावित्रा घेतला. लोकशाहीच्या उत्सवातच लोकशाही मूल्यांसाठी मंत्र्यांशी दोन हात करणाऱ्या या महिला अधिकाऱ्यांची चर्चा आता राज्यभर होत असून हा प्रकार शासकीय शिस्त आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यातील संघर्षाचा एक नवा पैलू समोर आणणारा ठरला आहे. शौर्य रणरागिणी न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.